वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई विमानतळावर 11 कोटी रुपयांचं कोकेन जप्त करण्यात आलेलं आहे. डीआरआयकडून ब्राझिलियन महिलेला अटक करण्यात आलेली आहे. ब्राझिलियन नागरिक विमानतळावरती अंमली पदार्थ घेऊन येत असल्याची विशिष्ट गुप्तचर माहिती मिळाल्यानंतर तिला अटक करण्यात आली आहे. प्रवाशी महिलेने पाउचमध्ये कोकेन बाळगल्याचं देखील कबूल केलंय. मुंबई विमानतळावरती 11 कोटी रुपयांचं कोकेन जप्त करण्यात आलेलं आहे. डीआरआयकडून ब्राझिलियन महिलेला अटक करण्यात आली आहे. तर ब्राझिलियन नागरिक विमानतळावर अंमली पदार्थ घेऊन येत असल्याची विशिष्ट गुप्तचर माहिती मिळाल्यानंतर तिला अटक करण्यात आलेली आहे आणि या महिलेने पाउचमध्ये कोकेन बाळगल्याचं देखील कबूल केलेलं आहे. जवळपास 11 कोटी 1 लाखाचं हे कोकेन जप्त करण्यात आलेलं आहे. डीआरआयकडून ब्राझिलियन महिलेला अटक करण्यात आलेली आहे. ही महिला कोकेन घेऊन येत असल्याची माहिती त्यांना मिळाल्यानंतर ही अटक करण्यात आली आहे.